ए गोरे, त्याला पुढे घे, पुढे घे तिकडे. चल उठ.
आपण थोडं स्पेस घेऊन टाका ना, म्हणजे व्यवस्थित होऊन जातं. कुछ ज्यादा बडे नाही कुछ.
बस खाली, बस खाली.
नाही. सगळे तलवार ते ठेवले असते.
ठेवू राहिले ना.
ठेवू राहिले.
तो यायचीच वाट पाहत होते. कागद बाजूला कर. तू म्हणशील तसं फोटो घेऊ आपण.
हा त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही लागलीच त्याचा पाठलाग करून थोड्या अंतरावर त्याला शस्त्रानिशी पकडले.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल?
आत्तापर्यंत त्याच्याकडे जवाहरनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. इतर पोलीस स्टेशनची आम्ही माहिती घेत आहोत.
जी मोपेड आहे तिचा काही तपास, तिचा काही रेकॉर्ड आहे का? कुठे चोरी गेल्याची काही तक्रार वगैरे दाखल आहे का?
मोपेड गाडीचे डिटेल काढून आम्ही त्याबाबत चोरी केलेली आहे किंवा कोण त्याचा मालक आहे याबाबत शोध घेत आहोत.
कोर्टाने काही PCR वगैरे मंजूर केला आहे?
नाही, आरोपीला माननीय कोर्टाने मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड मंजूर केलेला असून त्याला आता आम्ही हर्सुल जेलमध्ये पाठवणार आहोत.
सुरू.
Police station Jawaharnagar, Chhatrapati SAMBHAJINAGAR police station हद्दीत दिनांक 10/2/2026 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पोलीस हवालदार उईके व पोलीस अंमलदार गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम जंबोरी मैदान हॉस्पिटल शिवाजीनगर या परिसरामध्ये हातामध्ये धारदार कोयता घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. सदरची माहिती त्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही पोलीस हवालदार उईके, पोलीस हवालदार बनकर, पोलीस नाईक पठाण व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना तात्काळ त्या ठिकाणी रवाना केले. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एक इसम हातामध्ये कोयता घेऊन फिरत होता. त्यांनी लगेच तात्काळ त्याला थोड्या अंतरावर जाऊन पळत असताना पकडले. पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता पहिल्यांदा त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली. त्याला नंतर त्याचे नावगाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव रितेश नितीन दोडवे, वय 20 वर्षे, राहणार झेंडा चौक, इंदिरानगर, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्याच्या ताब्यात एक मोपेड बाईक मिळाली. त्या बाईकला नंबर वगैरे नव्हता. त्या बाईकच्या डिक्कीमध्ये सुद्धा एक धारदार चाकू मिळाला. म्हणून त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याचं रेकॉर्ड चेक केलं असता त्याच्यावर यापूर्वी तो ज्युवेनाईल असताना त्याच्यावर घरफोडी, लूटमारीचे वगैरे गुन्हे दाखल होते. म्हणून त्याच्यावर शस्त्र अधिनियम 425 व Maharashtra पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास त्यामध्ये अटक करण्यात आली. त्यास माननीय न्यायालयात हजर केला असता त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. त्याच्याकडे मिळून आलेल्या मोपेड बाईक संदर्भात आम्ही तपास करत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत स्वामी साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नलवडे, पोलीस हवालदार उईके, पोलीस हवालदार बनकर, पोलीस नाईक पठाण व पोलीस अंमलदार मारुती गोने यांनी उत्कृष्टपणे केलेले आहे.
साहेब, आपलं नाव आणि पद?
मी सचिन कुंभार, पोलीस स्टेशन जवाहरनगर, छत्रपती संभाजीनगर.